ए, ಈ ಕಡೆ ಬೆಕ್ಕಿನಿಂದ ಹತ್ತಬೇಡ ಬಾನಿ. हॅलो मित्रांनो, नमस्कार, जय मल्हार. हॅलो मित्रांनो, नमस्कार, जय मल्हार, जय मल्हार. हॅलो, नमस्कार, जय मल्हार.
काय करालीस? काय नाही. आवाज चालू कर. केली आवाज. का छत्रपती माणूस का माझं हे आहे का सांगायला? हा, धमकी घालायलाय बालाजी दादा तुम्ही मला. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. ए, ಈ ಕಡೆ ಬಾರೋ, ಅಲ್ಲಿ ಗಾಣ ಬಿದ್ದದ ನೋಡ್ ಚಪ್ಪಲ್ ಬಲಿ. ನೀ ಏನು ಹುಚ್ಚರಂಗ್ ಮ್ಯಾಗೆ ನೋಡ್ಕೊತ ಹೋತಿ. हॅलो, लाईक करा, लाईक करा, लाईक करा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा. हाय. मला इंग्लिश येत नाही. तुम्ही नाव कसं काय घेत नाही म्हणून तुम्ही हे करचाल मग. मला इंग्लिश येत नाही म्हणून मी नाव घेत नाही. काय झालं बालाजी दादा? कमेंट का डिलीट केलं? बोला गेली. मग नाही गेले. सौम्या रडत होती, पडली तिथं. पडल्यावर गेली मी. हाय. लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला. लाईक करा, लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला. लाईक करा. हॅलो, नमस्कार, जय मल्हार. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला.
तर वरती बटन असतंय, लाईक करा. लाईक कुणीच केलं नाही, फक्त लाईक दोन पडलेत. चहा वगैरे पिला का नाही मित्रांनो? 15 ऑगस्ट आलाय आणि झेंडा वगैरे फडकवला का नाही? घरावरती लावलं का नाही झेंडा? चहा पिलीस का नाही? चहा पिलं नाही आज, फक्त मॅगी करून खाल्ली, मॅगी मॅगी खाल्ली, चहा केलं नाही. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. डन डना डन डन. हाय काकू, हाय. लाईक करा. काकूची लेक, लाईक कर. ए चिकट बरं गाडी चिकट बा, गाडी चिकट दी ತಾಯಿಗಳ ಮನಿ ಕಡದ್ ಬಾ. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुम्ही कुठून आहे ताई? आम्ही बीडवरून आहेत. मी सोलापूर जिल्ह्यावरून आहे दादा, सोलापूर जिल्हा. चहा पाणी झाले का? हो झालं, चहा पाणी झालं. तुमचं झालं का चहा पाणी? लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. लाईक करा. कराड, कराड म्हणजे का कन्नड? कन्नड बोलता येत आहे, कराड नाही. ज्योती, तुझी मालक काय काम करतात ग? माझे मालक ना रिक्षा चालवतात. ताई, कुठून बोलता तुम्ही? मी सोलापूर जिल्हा.
सोलापूर जिल्हा. लाईक करा. बालाजी दादा माझे मालक ना रिक्षा चालवतात. गुड इव्हनिंग ज्योती, झालं का चहा पाणी तुझा? हो झालं. Good evening. Like done, like done. पीछे सिंदूर और थोड़ा लंबा करिए, अच्छा दिखे है. मेरे सिंदूर के पीछे क्यों लगे हो तुम? तुला येतोय का नाही रिक्षा चालवता? मला येत नाही. बाईक चालवते, बाईक, स्कूटी, फटफटी काय म्हणते तू. लाईक करूनच बोलतोय तुझ्याशी. हो का? Thank you, thank you, thank you. बर, लाईक करा, लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. हाय. ज्योती क्रांतिकारी, जय भीम, जय मल्हार, जय भीम, जय मल्हार. जिथे जिथे चहा पिला का? माझं नाव जिते नाही. बाकी काय चाललंय? मजेत आहे का? हो. संतोष दादा, माझं नाव जिते नाही, जिथे झालंय. लाईक केला आहे, thank you.
ज्योती, चहा झालं का? हो, झालं. आज चहा पिलं नाही, मॅगी खाल्ली, मॅगी. लाईक करूनच बोलतोय तुझ्याशी. Thank you म्हटले. ज्योती, चुकून झालं समजून जायचं ज्योती. हो, सांगितलं. लाईक, thank you. तुझे लक्ष जागेवर नाही. नाही, तसं का नाही, जागेवरच आहे. <laughs> इकडे कोणी तर चालले होते, बघितलं कोण आहे म्हणून. मी लाईव्ह संपवणार आहे. लवकर लवकर कमेंट करा, परत मी रिटर्न पण येणार आहे लाईव्हवर. आली आली, ए आली आली. ए श्री ಬಾ ಇಲ್ಲಿ. ಅಲ್ಲಿ ಯಾರು ಫರ್ಚಿ ಮ್ಯಾಗ ಈ ಕಡೆ ಬರ್ಬಾರ್ದು ಘಾಣ ಅಂತರ್ದ. ಬಾಯ್.